सलगरे ते कोगनोळी रोडवर संशयास्पदरित्या वावरणाऱ्या तरुणास जमावानं चोपलं. मिरज पूर्व भागात चोरट्यांनी थैमान घातलेला असताना नुकतंच सलगरे ते कोगनोळी रोडवर संशयास्पदरित्या वावरणाऱ्या तरुणाला जमावानं चांगलाच चोप दिला. मोत्याप्पा हनुमंता हिरेमठ, वयवर्ष 28 असं संशयित तरुणाचं नाव आहे. ही घटना दिनांक 30 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली.
सलगरे ते कोगनोळी या रोडवरील जैन बस्तीपासून पुढे काही अंतरावर रेल्वे पुलाजवळ संशयास्पदरित्या तीन तरुण वावरत असताना काही ग्रामस्थांना निदर्शनास आले. यानंतर कोगनोळी व सलगरे येथील रेल्वे ब्रिज जवळील काही नागरिकांनी या तरुणांचा पाठलाग सुरू केला. हे तरुण काही अंतरावर पळू लागले. यानंतर मोठा जमाव निर्माण झाला. यापैकी दोन तरुण अंधाराचा फायदा घेत पळून गेले. मात्र यामध्ये मुत्याप्पा हनुमंता हिरेमठ हा तरुण जमावाच्या ताब्यात सापडला. यानंतर या जमावानं या तरुणास चोप दिला व कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यास कळवलं. रात्री उशिरा कवठेमहांकाळ पोलिसांनी या संशयास्पदरित्या वावरणाऱ्या तरुणास ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.